नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. जर शेतकरी बंधूंनो आपण कांदा लावला असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की मित्रांनो कांद्याला आता भाव चांगले आहेत. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण कांदा फुगवणीसाठी कोणत्या औषधांची फवारणी केली पाहिजे किंवा आपण कोणती औषधं ड्रीपमधून देऊ शकतो या सगळ्यांची माहितीच घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो कांदा उत्पादक या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो जर आपल्याकडं ड्रीप उपलब्ध नसेल तर मी आपल्याला फवारणीतून औषध देईल आणि ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप उपलब्ध आहे त्यांसाठी त्यांच्यासाठी ड्रीपमधून औषधं सांगणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर आपण बघूया फवारणीतून आपण कोणती औषधं कांद्याला घेऊ शकतो. तर मित्रांनो आपण सुरुवातीला बघूया. मित्रांनो पोटॅश हा घटक जो आहे तो कोणत्याही पिकाच्या फळांच्या साईज वाढीसाठी खूप महत्त्वाचा असेल. जर कोणतंही पीक असो मित्रांनो पोटॅश हा फळ फुगवणीसाठी काम करतो किंवा पिकं फुगवणीसाठी काम करतो. तर मित्रांनो कांद्यामध्ये आपण कोणती फवारणी घेऊ शकतो? मित्रांनो कांद्यामध्ये वॉटर सोल्युबल ग्रेड जी आहे झिरो झिरो पन्नास, मित्रांनो या वॉटर सोल्युबल खताची आपण फवारणी घेऊ शकतो. मित्रांनो त्यासोबत आपण बायोपोटॅश हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे भरपूर कंपन्या. मित्रांनो स्वरूप ॲग्रोकेमिकलचं के अप या नावाने येतं बायोपोटॅश. मित्रांनो ते आपण झिरो झिरो पन्नास सोबत चाळीस एम एल आणि घेऊ शकतो के अप आणि झिरो झिरो पन्नास जे आहे हे प्रतिपंपाला शंभर ग्रॅम आपण घेऊ शकतो. तर अशी ही आपण पहिली फवारणी करू शकतो. तर मित्रांनो जी दुसरी फवारणी आहे जे की आपण फवारणीतून कांद्याची साईज वाढवू शकतो ते म्हणजे मित्रांनो जर आपल्याला म्हणजे आपल्या पिकावर कांदा पीक हे जे हिरवगार असेल किंवा पात उतरत नसेल तर त्यासाठी आपण मित्रांनो लिहोसिन आणि झिरो झिरो पन्नास या पिकाची आपण ह्या औषधांची आपण फवारणी करू शकतो आणि कांद्याच्या साईज वाढू शकतो मित्रांनो पात उतरून. त्यानंतर आपण त्यासोबत बघा कल्टार सुद्धा येतं, ताबोली सुद्धा येतं, ह्या या दोघांची सुद्धा आपण फवारणी करू शकतो आणि कांद्या पिकाची साईज वाढू शकतो झिरो झिरो पन्नास सोबत. मित्रांनो आता आपण बघूया ड्रीपमधून आपण कोणती औषधं देऊ शकतो की ज्यामुळे आपल्या पिकाची कांद्याची साईज ही लवकरात लवकर होईल. मित्रांनो बघा कांद्याच्या पिकाच्या साईज वाढीसाठी पोटॅश हा खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो ड्रीपमधून आपण प्रति एकरी तीन किलो प्रमाणे जरी दिलं तरी कांद्याच्या साईज वाढीसाठी खूप महत्त्वाची, म्हणून आपण झिरो झिरो पन्नास प्रति एकराला तीन के जी घ्यायचं आहे मित्रांनो. त्यासोबत एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे की जेणेकरून कांद्याची आपल्याची साईज खूप चांगली वाढेल. त्यानंतर मित्रांनो कॉम्पो या ट्रेड क्रॉप या कंपनीचं, धनश्री या कंपनीचं आपण झिरो नऊ शेहेचाळीस जे येतं याचं प्रमाण मित्रांनो खूप कमी आहे, अडीच किलो सुद्धा एकराला आहे, हे सुद्धा आपण अडीच किलो घेऊ शकतो आणि कांद्याची साईज वाढवू शकतो. यानंतर मित्रांनो जे तिसरं औषध आहे ते म्हणजे पोटॅशियम शोनाईट किंवा तेरा झिरो पंचेचाळीस या दोघांची आपण कांद्याच्या पिकाच्या साईज वाढीसाठी प्रति एकरी तीन किलो प्रमाणे जरी दिलं तरी कांद्याच्या पिकाची साईज सुद्धा खूप चांगली वाढते मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये कांद्याची साईज कशी वाढवावी यासाठी हा व्हिडिओ बनवलेला. मित्रांनो, मार्केटमध्ये खूप सारे औषध आहेत अजून जे की कांद्याच्या पिकाच्या साईज वाढीसाठी खूप महत्त्वाची ठरतात, परंतु आपण जे प्रॅक्टिस आणि प्रयोगातून आपण करतो ते आप आपल्याला सांगण्याचा महत्त्वाचा उद्देश असतो. यानंतर बघा मित्रांनो, आपण एक एफ एम सी या कंपनीची कंपनीचं बायोपोटॅश तर लिजंट या नावाने याची सुद्धा फवारणी करू शकतो आणि कांद्याची साईज वाढवू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओ मध्ये आपण कांद्याच्या साईज वाढीसाठी खूप महत्त्व महत्त्वाची फवारणी आणि ड्रीप मधली औषधे सांगितले. मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.